एक विहिरीत पडला तर दुसरा लाईटीच्या बोर्डाला चिकटला. देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय देणाऱ्या दोन थरारक घटना बीडमध्ये घडल्या आहेत. या दोन्ही घटनांनी अख्खं बीड जिल्हा हादरलाय. अंगावर काटा आणणाऱ्या बीड जिल्ह्यातील या दोन थरारक घटना नेमक्या कशा घडल्या, कुठे घडल्या, या सर्व प्रश्नांची उत्तर या व्हिडिओतून पाहूयात. घटना क्रमांक एक. ही घटना आहे बीड तालुक्यातील गाडेवाडी परिसरातली. दोन वर्षांचं लेकरू एका मंदिराजवळ खेळत होतं, पण याच मंदिराजवळ एक विहीर होती. या विहिरीत चार ते पाच फूट इतकं पाणी होतं. तेजस्वी हा खेळण्यात मग्न होता. आपल्या आजूबाजूला विहीर असल्याची त्याला काहीच कल्पना नव्हती. पण अचानक तेजस्वी खेळता खेळता मंदिराजवळच्या विहिरीत पडला. विहिरीत पडल्यानंतर तेजस्वी गटांगळा खायला लागला. मुलगा जवळपास दिसत नसल्यानं आईनं एकच हंबरडा फोडला. त्यानंतर मुलाचे वडील प्रकाश वावरे यांच्या कानी ही गोष्ट पडताच त्यांनी ही शोधाशोध करण्यास सुरुवात केली. बाजूलाच विहीर असल्याने त्यांनी विहिरीत डोकावलं. त्यानंतर तेजस्वीला पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आपला मुलगा विहिरीत पडल्याचं पाहून बापाचं काळीज पिळवटलं. बापानं कोणत्याही क्षणाचा विलंब न करता थेट विहिरीत उडी मारली आणि मुलाला मृत्यूच्या दाढेतून वाचवलं. घटना क्रमांक दोन. दुसरी धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना बीडमधील खंडेश्वरी मंदिर परिसरात घडले. आर्यन गालफाडे हा दहा वर्षांचा मुलगा त्याच्या घरात असणाऱ्या लाईटच्या बोर्डाला चिकटला. लाईटचं बोर्ड त्याच्यासाठी काळ बनून आलं होतं, पण देव बलवत्तर म्हणून आर्यनची काकी त्याच्या मदतीला धावली. आर्यन लाईटच्या बोर्डाला चिकटल्यानंतर हे दृश्य त्याची काकी पूजा गालफाडे यांनी पाहिलं आणि त्वरित प्रसंगावधान दाखवलं. काकीच्या हातात असलेल्या बेलण्यानं त्याला बोर्डापासून दूर केलं. त्यामुळे आर्यनही मृत्यूच्या दाढेतून पुन्हा परतला आणि त्याचे प्राण वाचले. या दोन्ही घटना अत्यंत धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणाऱ्या आहेत. Bureau report, Saam T V news, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.